आपण बघून राहिला माझ्या वरच्या स्क्रीनमध्ये नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, महानगरपालिका मानेवाडा नागपूर. तर हे जे केंद्र आहे महानगरपालिकेचं, असे बरेच केंद्र आहेत जिथे दहा रुपयामध्ये तुमचा इलाज होतो, म्हणजे तुम तुमचं चेकअप होतो. तर नागरिकांसाठी ज्या सुविधा करून दिल्या आहे महानगरपालिकेने, खूप अत्यंत चांगल्या सुविधा आहेत आणि या सुविधांचा प्रत्येक नागरिकांना लाभ घेतला पाहिजे. कारण काय होतं, आपण बरेचदा प्रायव्हेट डॉक्टर्सकडे जातो, खूप मोठे मोठे पैसे देतो, फीज देतो आणि औषधांसाठी पण फीज देतो. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, आता जे व्हायरल चालू आहे सध्या मार्केटमध्ये, तर बरेच डॉक्टर्स त्या खोकल्याच्या औषधं लिहून देतात, परंतु महानगरपालिकेमध्ये ही जी औषध मिळते आहे ही अत्यंत लाभदायक औषध आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, हे कॅनमध्ये घेऊन येते महानगरपालिका आणि प्रत्येक नागरिकाला एक पाच एम एल, दहा एम एल म्हणजे तीस पंच तीस चाळीस एम एलच्या जवळपास औषध देते. त्याच्यासोबत बऱ्याचशा औषधं आहेत ज्या महानगरपालिका देते. जसं आता मला सर्दी, खोकला आणि ताप होता, तर मी मॅडमला सांगितलं, तर मला लोअर बॅक पेनचा प्रॉब्लेम होता, तर त्यांनी ट्यूब पण दिला, हा ट्यूब दिला, हा इथे ट्यूब दिला आहे. परत महानगरपालिकेमधनं ह्या औषधं मिळाली आहेत. आता मी उघडून दाखवत नाही, पण ही याची औषध आहे तापाची. इकडे डोज आहे जर सर्दीसाठी किंवा काही रात्री जेवणाच्या वेळेस घ्यायची आहे. आणि इकडे ही एक बी पीचे औषध आणि हा डोज मिळालेला आहे एक औषधचा, बघू शकता आपण. तर या सगळ्या औषधं जर मी मार्केटमध्ये जर बघितलं तर या औषधा मला जवळजवळ तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत जाईल, है ना. तर नागरिकांना ब बऱ्याचशा नागरिकांना असा गैरसमज आहे की महानगरपालिकेमध्ये जी औषधं मिळतात ती लाभदारी नाही आहे, म्हणजे लाभकारक नाही आहे. तर हा गैरसमज प्रत्येक नागरिकाचा दूर व्हावा, कारण एक लक्षात घेतलं पाहिजे, इथे जे औषधं मिळतात ते आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं चांगल्या याच्यासाठीच मिळतात. तर प्रत्येक नागरिकांना यावं, ज्यांना कोणाला आजार असेल, काही त्रास असेल ते डॉक्टरांना दाखवावे, आपली माहिती योग्य प्रकारे डॉक्टरांना द्यावी व त्यानुसार औषधं घेऊन आपण आपल्या जे काही चेकअप आहे किंवा आपल्या ज्या तब्येतीची काळजी आपण घेतली पाहिजे. मी घेतच असतो, कारण बऱ्याचशा या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही इथे ना कर्मचारी आहेत की जे काही म्हणजे अशा बऱ्याचशा रुग्णालयामध्ये कर्मचारी आहेत ज्यांना सांगू इच्छितो की मित्र, हे रुग्णालय कोणाच्या बापाचं नाही आहे, हे रुग्णालय नागरिकांचं आहे. हे नुग्रा रुग्णालय नागरिक आहेत म्हणूनच रुग्णालय आहे. आणि दहा रुपये आपण ही जी फीज देतो आहे, तर ही पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून महानगरपालिकेला विनंती करेल की दहा रुपये पण नागरिकाकडनं घेऊ नये. त्याचं एकमेव कारण म्हणजे असं आहे की नागरिकांना, काही कर्मचाऱ्यांना असं वाटतं की अरे यार, हे लोक जे नागरिक येतात ते दहा रुपयाच्या दवाखान्यात येतात, ते शंभर दोनशेवाला ओ पी डीवाला डॉक्टर जो घेतो फीस त्याच्याकडे जात नाही. तर अशा कर्मचाऱ्यांना मी स्पेशली या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मित्रा, नागरिकांची लायकी आहे दोनशे आणि पाचशे रुपये द्यायची, परंतु जो व्यक्ती, जो नागरिक महानगरपालिकेला टॅक्स देतो, टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या पगारातनं तुमचा, त्या टॅक्सच्या पैशातनं तुमचा पगार होतो, हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही. आणि जे जो अभद्र व्यवहार तुम्ही करता, असे काही मागील एक दोन महिन्याच्या पूर्वी अशी घटना घडली होती, तिथे काही अधिपरिचारिकेनी म्हणजे स्वाती तामगाडे अधिपरिचारिकेनी मिसबिहेव केला होता. परत दोन अधि अर्धवेळवाले डॉक्टर होते, त्यांनी दुर्व्यवहार केला होता. तशा डॉक्टरांनाही चांगला धडा शिकवलेला आहे. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की प्रत्येक नागरिकांना नागपूर महानगरपालिकामध्ये येऊन जो बिमार असेल किंवा काही आजारी असेल तर त्यांनी इकडे नक्कीच हेल्थ चेकअप करावा. आणि असलेल्या तुम्हाला असुविधाबाबत नागपूर महानगरपालिकेचं ऑनलाईन पोर्टल आहे, तिथे तक्रार अवश्य दर्ज करावी. धन्यवाद. Pritam Shambharkar.